श्री स्वामी समर्थ. स्वामींना ढोंगबाजी करणाऱ्या लोकांचा मनस्वी खूप राग यायचा. कारण अध्यात्माच्या नावाखाली हे लोक समष्टीची फसवणूक करायचे. गळ्यात रुद्राक्षाच्या माळा घालून, कपाळावर चंदनी टिळा लावून, खडावांचा आवाज करीत एक बुवा अभंग म्हणत अक्कलकोटभर भिक्षा मागत हिंडत राहायचा. प्रत्यक्ष भगवंत स्वामी समर्थांच्या रूपात अवतीर्ण झालेला असताना हा ढोंगी माणूस गावभर साधुपुरुषाचे सोंग घेऊन हिंडत होता, हे काही स्वामी भक्तांच्या लक्षात आले होते. त्यांनी स्वामींच्या कानावर ही गोष्ट घातली तेव्हा स्वामी म्हणाले, त्याचे सोंग उद्या सकाळी उघड करू. स्वामींची स्वारी त्यांचे भक्त श्री गणपतराव जोशी ह्यांच्या अंगणातच पहाटेस आली आणि स्वामी अंगणात आसनमांडी घालून बसले. गणपतराव जोशी स्वामींना आग्रह करून घरात बोलवत होते. तेव्हा स्वामी म्हणाले, तुम्ही सुद्धा इथेच बसा. स्वामींच्या भोवती त्यांची भक्तमंडळी उभीच होती. इतक्यात तो ढोंगी बुवा भजने म्हणत पायातल्या खडावा वाजवत गणपतराव जोशांच्या अंगणात आला. स्वामींनी त्या ढोंगी बुवाकडे भेदक नजरेने पाहिले, मात्र त्याची भीतीने एकदम गाळण उडाली. स्वामी एकदम हसायला लागले. कुणालाच काही कळेना. स्वामी म्हणाले, बुवांच्या घरी जा म्हणजे कळेल. काही स्वामी भक्त मंडळी बुवांच्या घरी धावतच गेली. तेव्हा त्यांना एक रूपसुंदर बाई बुवांच्या घरात दिसली. तिच्या एकंदर पेहरावावरून ती बुवांची पत्नी नाही हे लगेच लक्षात आले. लोकांनी शोध घेतला तेव्हा त्यांच्या लक्षात खरा प्रकार आला. बुवांनी आपल्या ह्या साधुवेशाच्या बळावर दुसऱ्या एका पुरुषाच्या लग्नाच्या बायकोला फूस लावून आपल्या नादी लावले होते. दिवसा हरिनाम आणि रात्री वासनेच्या अजगरमिठीत राहायचा हा ढोंगी बुवा आहे हे लोकांच्या लक्षात आले. स्वामींनी काहीही विशेष न बोलता बुवाच्या ढोंगी अस्तित्वाचा बुरखा फाडला होता. साधुबुवाची लाज गेली होती. संपूर्ण अक्कलकोटभर ही बातमी झाली. ह्याचा परिणाम असा झाला की तो ढोंगी बाबा आपल्या त्या फटाकड्या स्त्रीला घेऊन अक्कलकोटातून पळून गेला, कारण त्याची पापी वृत्ती स्वामींमुळे उघड झाली होती. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आपले मन आणि एकूण अस्तित्व भगवंत नामातच गुंतलेले हवे. मनात दुसरा कुठलाही विचार कधीच डोकावता कामा नये. एका नामस्मरणामुळे भगवंत आपल्या अगदी निकट येतो. हा प्रत्येक नामधारकाचा अनुभव आहे. नामात अपूर्व प्रेम असल्याशिवाय भगवंत प्रकटच होत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. श्री गोंदवलेकर महाराज ह्या संदर्भात म्हणतात, नामात ठेवावे प्रेम, तेथे प्रकटेल पुरुषोत्तम.